नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे विरामचिन्हाची ओळख. आपण पालक असाल, विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर सर्वांसाठी हे विरामचिन्ह महत्त्वाचे आहे. आपल्याला या विरामचिन्हावर अनेक ठिकाणी प्रश्न येतो आणि निपुण महाराष्ट्राअंतर्गत हे विरामचिन्हाची ओळख तर खूपच महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला विरामचिन्ह म्हणजे काय हे समजून जाईल. आता बघा, इथे प्रत्येक विरामचिन्ह चांगल्या प्रकारे उदाहरणादाखल इथे सांगितलेले आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे आपल्याला समजण्यामध्ये खूप सोपं होईल. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच 100% विरामचिन्ह कोणती आहेत, त्याचा वापर कुठे करायचा, कशा प्रकारे उदाहरणं असतं, हे सर्व आपल्याला असं स्पष्ट होईल. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आता प्रत्येक विरामचिन्हाची आपण इथे माहिती जाणून घेणार आहे. पहिलं विरामचिन्ह आहे पूर्णविराम. बघा, पूर्णविराम एक टिंब असते. बघा, एक ठिपका असतो, एक टिंब असतो आणि ते वाक्याच्या शेवटी येते. आता बघा, स्क्रीनवर जोपर्यंत आहे त्या पूर्णविरामाचं जे चिन्ह आहे तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला ते चिन्ह लक्षात राहिलंच पाहिजे. एवढं काळजीपूर्वक त्या चिन्हाचं निरीक्षण करा आणि ते लक्षपूर्वक बघा, नीट लक्षातपूर्वक बघाल तर तुम्हाला चिन्ह ते लक्षात राहील. आता बघा, या चिन्हाविषयी आपल्याला माहिती दिली आहे संक्षिप्त अशी, याचा वापर कुठं होते हे इथे सांगितलेलं आहे. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी पूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, मी दररोज अभ्यास करतो, मी रोज आंघोळ करतो, राम गावाला गेला. आता इथे बघा, करतोच्या बाजूला एक टिंब दिला आहे, पुन्हा करतो आलेला आहे शब्दाच्या टिंब दिलेला आहे, शेवटी राम गावाला गेला टिंब दिलेला आहे. तर सांगण्याचा अर्थ म्हणजे जेव्हा वाक्य संपते, बघा, जेव्हा वाक्य संपते त्यानंतरच हे चिन्ह येते, म्हणजे या चिन्हामुळे वाक्य परिपूर्ण झालेलं आहे असा याचा अर्थ येतो. आता खूप सारे असे उदाहरण आहे. मी आज शाळेत गेलो, आई बाजारात गेली, अशा प्रकारचे उदाहरणे आहेत. आता बघा, समोरचं जे आहे विरामचिन्ह आहे ते आहे अर्धविराम. बघा, जोपर्यंत स्क्रीनवर आहे तोपर्यंत या अर्धविरामची माहिती इथे तुम्ही घ्या, नीट काळजीपूर्वक पहा, कारण की प्रत्येक जे चिन्ह आहेत यामध्ये आपल्याला काय असते, गैरसमज निर्माण होतो, कन्फ्युजन निर्माण होते. आता बघा, याची व्याख्या दिलेली आहे त्यांनी. दोन छोट म्हणजे कशा प्रकारे कुठे वापर होतो हे आहे. दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा हे चिन्ह वापरतात. दोन स्वतंत्र पण काहीसे संबंधित विचार एकत्र दाखवण्यासाठी हे चिन्ह वापरतात. बघा, दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्यय, आता उभयान्वयी अव्यय जे आहेत त्याचा वापर जेव्हा करतात उभ्या दोन छोटी वाक्य जोडण्या करतात तेव्हा ह्या चिन्हाचा वापर होतो. आणि दोन स्वतंत्र विचार, म्हणजे दोन स्वतंत्र विचार आहे पण ते आपल्याला एकत्र दाखवत आहे, याकरता हे चिन्ह वापरतात. आता आपल्याला उदाहरण जेव्हा आपण पाहू तेव्हा आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने आणि स्पष्ट समजेल की कशा प्रकारे याचा वापर होतो. बघा काही उदाहरणे आहेत. तो खूप अभ्यास करतो म्हणून तो यशस्वी होतो. बघा इथे दोन विचार आहे, अभ्यास करतो आणि यशस्वी होतो, वेगवेगळे विचार आहे, परंतु कसं ते आपल्याला एकत्र दाखवण्यासाठी इथं करतोच्या बाजूला अर्धविराम वापरला आहे. तिने पाऊस सुरू होण्यापूर्वी घर गाठले, गाठल्यानंतर अर्धविराम आलेला आहे, नाहीतर भिजली असती. बघा भिजली असती, घर गाठले, पाऊस सुरू होण्यापूर्वी घर गाठले, हे दोन विचार एकत्र दाखवले त्यांनी, स्वतंत्र विचार आहे दोन्ही, आणि गाठल्याच्या नंतर त्यांनी अर्धविराम वापरलेला आहे. पाऊस आला आम्ही घरात शिरलो. बघा पाऊस आला वेगळी एक कल्पना आहे, म्हणजे एक विचार स्वतंत्र विचार आहे, आम्ही घरात शिरलो एक वेगळा विचार आहे, हे दाखवण्यासाठी आल्याच्या नंतर त्यांनी अर्धविराम वापरलेला आहे. आता बघा अपूर्ण विराम. आता अपूर्ण विराम बघा काय आहे, दोन टिंबे दिलेले आहे, एक टिंब वर आहे, एक टिंब खाली आहे, एकाच रेषेमध्ये दोन टिंब दिलेले आहे. अपूर्ण विराम चांगलं काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला कसं बघा या अपूर्ण विरामावर काही आपण उदाहरणे पाहू, त्यामुळे आपल्याला स्पष्टपणे समजेल. आणि काही कुठे वापर होतो या अपूर्ण विरामचा हे दिले आहे. वाक्याच्या शेवटी बराच तपशील द्यायचा असल्यास अपूर्ण विराम वापरतात. वाक्याच्या तपशील म्हणजे वाक्याच्या शेवटी काही तपशील द्यायचा असेल, आपल्याला विशेष माहिती द्यायची असेल तर अपूर्ण विरामचा वापर होतो. बघा इथे उदाहरण देखील दिले आहे त्याने. नामाचे प्रकार पुढीलप्रमाणे. बघा पुढीलप्रमाणे याच्या बाजूला अपूर्ण विराम दिलेला आहे, असे दोन टिंब दिलेले आहेत आणि माहिती दिली आहे, म्हणजे नामाच्या प्रकारची माहिती दिली आहे, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. अशा प्रकारे इथे अपूर्ण विरामचा वापर होतो. आता अजून काही उदाहरणे याच्यावर पाहू, म्हणजे आपल्याला अजून सोप्या पद्धतीने समजण्यात खूप मदत होईल. आता बघा इथे समोरचं उदाहरण बघा, अपूर्ण विरामचं समोरचं सुंदरसं उदाहरण दिलं आहे. बघा इथं पाणी स्वच्छ करण्याचे प्रकार पुढीलप्रमाणे. बघा म्हणजे पाणी स्वच्छ करण्याचे जे प्रकार आहेत, म्हणजे तपशील द्यायचा आहे, त्याचा माहिती द्यायची आहे, त्याकरता त्यांनी दोन टिंब वापरलेले आहे, गाळणे, निवडणे आणि उकळणे. अशा प्रकारे इथे अपूर्ण विरामचा वापर केला आहे, म्हणजे तपशील द्यायचा आहे. आता पाणी स्वच्छ करण्याचे जे प्रकार आहेत त्याचा तपशील द्यायचा आहे, मग त्यांनी टिंब वापरून पुढे तपशील दिलेला आहे. अशा प्रकारे अपूर्ण विरामचा वापर होतो. आपण जेव्हा पाठ्यपुस्तक वाचाल तेव्हा अशा प्रकारचे उदाहरण येईल, तेव्हा तुम्हाला कसं लवकर समजेल, उदाहरणाने आपल्याला लवकर लक्षात येते, तेव्हा आपल्याला लवकर समजेल की इथे ह्या अपूर्ण विरामचा वापर केलेला आहे. आता बघा स्वल्पविराम.
स्क्रीनवर आहे तोपर्यंत स्वल्पविराम बघा, कारण की या चिन्हाविषयीही हे 2-3 चिन्ह सारखेच असे वाटतात आणि खूपच असा गैरसमज, कन्फ्युजन निर्माण होते की हे चिन्ह कोणतं आहे, ते चिन्ह कोणतं आहे. म्हणून काळजीपूर्वक बघाच आणि आपल्या डोक्यामध्ये ही जी इमेज आहे, चित्र आहे ते फिट करून घ्या. आता स्वल्पविरामचा वापर बघा कसा ठिकाणी होतो. एकाच जातीचे शब्द एकामागे एक आल्यावर, लागोपाठ आल्यावर हे चिन्ह वापरतात. एकामागे एक म्हणजे लागोपाठ आल्यावर हे चिन्ह वापरतात. हाक मारून काही सांगताना नावापुढे, संबोधनापुढे वापरतात. बघा, संबोधनापुढे वापरतात. आता याचं उदाहरण दिलेलं आहे समोर, त्या उदाहरणाकडे तुम्हाला समजाल की एका जातीचे शब्द म्हणजे काय, संबोधन म्हणजे काय आणि नावापुढे हाक मारून कशा प्रकारे हे विराम चिन्ह वापरतात ते आपल्याला लक्षात येईल. आता स्वल्पविराम कुठे कुठे वापरतो अजून दिला आहे. यादीमध्ये वापर करण्यासाठी, वाक्यात थोडा थांबा साठी, संबोधनापुढे, दोन विचार जोडण्यासाठी, लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे, सरावासाठी वाक्य इत्यादी साठी हे चिन्ह वापरतात. आता याच्याकडे आपण काय केलं माहिती आहे काय, हे जे विचार आहे यादीमध्ये, वाक्यात थोडा थांबा, संबोधनापुढे, दोन विचार जोडण्यासाठी, लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे, हे याचे उदाहरण दिले आहे आपल्याला समोर. प्रत्येकाचं एक एक उदाहरण दिलं आहे. या उदाहरणाद्वारे आपल्याला काय होईल की थोडंसं चटकन समजेल यादी कसं किंवा थांबा कसा, संबोधन कसं, लक्षात ठेवण्यालायक शब्द कोणते. बघा आता इथे दिलेलं आहे स्वल्पविरामची उदाहरणे. मला आंबा, केळी, द्राक्षे आणि पेरू आवडतात. बघा, आंबा, केळी, द्राक्षे, पेरू हे काय फळे आहेत, म्हणजे हे एकाच जातीमध्ये येतात सर्व काही. आणि अशा वेळेस दाखवण्याकरता आंब्याच्या बाजूला दिला आहे स्वल्पविराम, केळीच्या बाजूला स्वल्पविराम दिला आहे, द्राक्षाच्या बाजूला स्वल्पविराम दिला आहे, अशा प्रकारे इथे दाखवलं आहे. बघा, तो आला, थांबला आणि निघून गेला. पण थोडंसं थांबा दाखवला आहे, म्हणजे थोडंसं किंचित थांबणं दाखवलेलं आहे, त्याकरता तो आलाच्या बाजूला दाखवला आहे, थांबलाच्या बाजूला दाखवला आहे. अशा प्रकारे ह्या चिन्हाचा इथे वापर होतो. आता बघा समोरचं उदाहरण बघू. आई, मला अभ्यास करायचा आहे. बघा इथे आईच्या बाजूला त्यांनी काय केलं आहे, बघा तिथे त्यांनी आईच्या म्हणजे आईला संबोधण्यासाठी त्यांनी इथे स्वल्पविराम वापरला आहे. म्हणजे मला अभ्यास करायचा आहे, कोणाला सांगत आहे, आईला सांगत आहे. आईला संबोधण्यासाठी इथे त्यांनी स्वल्पविराम वापरलेला आहे. पाऊस आला, झाडं हिरवीगार झाली, दोन वेगवेगळे विचार आहेत आणि ते दोन वेगवेगळे विचारसुद्धा जोडण्यासाठी या स्वल्पविरामचा वापर होतो. आता समोर चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. बघा प्रश्नचिन्ह कुठे येते हे बघूया.
तत्पूर्वी तुम्ही या प्रश्नचिन्हाचं जो चिन्ह आहे, जे चित्र आहे ते लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला प्रश्नचिन्ह चटकन लक्षात येईल. आणि प्रश्नचिन्ह हे चिन्ह खूप सोपं आहे, हे आपल्याला लवकरच लक्षात राहते. आता बघूया प्रश्नचिन्ह म्हणजे कुठे वापरतात. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्यात शेवटी हे चिन्ह वापरतात. बघा, खूप सोपं आहे, याचा वापर खूप सोपा आहे. प्रश्न विचारला असेल, उदाहरणादाखल पहा, तुझं नाव काय आहे, उद्या सुट्टी आहे का, मी काय चूक केली. म्हणजे आपण प्रश्न विचारू राहिलो आहे, आपण एखाद्याला प्रश्न विचारू राहिलो आहे आणि त्याच्या शेवटी हे प्रश्नार्थक चिन्ह, प्रश्नचिन्ह वापरण्यात आलेलं आहे. खूप या प्रश्नचिन्हाचा वापर खूप सोपा आहे आणि आपल्याला चटकन असं लक्षात येईल, कारण की हे चिन्ह कन्फ्युजन करणारं नाही आहे, स्पष्ट क्लिअर चिन्ह आहे, त्यामुळे आपल्याला हे लक्षातच राहील. आता अजून तुम्ही इथे प्रश्न विचारू शकता, तू काय जेवण केलं वगैरे वगैरे आपण असे प्रश्न विचारू शकतो. आता उद्गारवाचक चिन्ह बघा, ह्या चिन्हाची ओळख तुम्ही करून घ्या स्क्रीनवर जोपर्यंत आहे तोपर्यंत. म्हणजे तुम्हाला या चिन्ह जे आहे उद्गारवाचक चिन्ह, याचं जे चित्र आहे, इमेज आहे, ती आपल्याला लक्षात राहिली पाहिजे. म्हणजे कुठे कुठे समजा जर हे चिन्ह आलं तर तुम्हाला काय होईल, स्पष्ट ओळखता येईल. बघा आता उद्गारवाचक चिन्ह कुठे वापरतात. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी हे चिन्ह वापरतात. आता भावना कोणकोणत्या आहेत ते तुम्हाला आश्चर्य आहे, राग आहे, आनंद आहे, दुःख आहे, भीती आहे, आक्रोश आहे, ह्या भावना आहेत आणि या भावना व्यक्त करताना चिन्ह वापरते. बघा आता इथं उदाहरण निघालं आहे, बापरे केवढा मोठा साप, म्हणजे अशी भीतीयुक्त भावना निर्माण झाली म्हणून बापरे म्हटलं, बापरेच्या बाजूला हे चिन्ह वापरलेलं आहे. अबब किती सुंदर धबधबा, म्हणजे आश्चर्य वाटलं, बा किती एवढा सुंदर धबधबा असते का, अबब याच्या बाजूला त्यांनी काय केलं आहे, उद्गारवाचक चिन्ह वापरलं. गब्बस म्हणजे राग व्यक्त केला, गब्बस बसच्या बाजूला त्यांनी काय केलं आहे, उद्गारवाचक चिन्ह वापरलं. राग म्हणजे ही भावना आहे. अरे रे, बघा इथे म्हणजे अरे रे खूप बेकार झालं, म्हणजे दुःख व्यक्त केलं, तेव्हा त्यांनी अरे रेच्या बाजूला काय केलं, हे उद्गारवाचक चिन्ह वापरलं आहे. म्हणजे जेवढ्या काही भावना येत असेल आणि हे शब्द आणि हे जे शब्द ते आपल्याला दिसतात आहे, बापरे, अब अबब, अरे अरे, हे नेहमी येतच असतात. काही काही शब्द येतच असतात, जसे आनंद व्यक्त करताना वा, त्याच्यानंतर राग व्यक्त करताना गब्बस, दुःख व्यक्त करताना अरे देवा, अहो, आश्चर्य अचंबा व्यक्त करताना हे काय, अशा प्रकारे शब्द हे उद्गारवाचक चिन्ह वापरताना येतच असतात. आता बघा एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह आहे, त्याचं चिन्ह बघा या स्क्रीनवर दिलेलं आहे आणि हे चिन्ह आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि हे चिन्ह कधी वापरतात, त्याचा वापर कुठे होतो हे आपल्याला जे उदाहरण आपण पाहणार आहे, ज्या उदाहरणाचा अभ्यास करणार आहे त्या उदाहरणात दाखवायला आपल्याला चटकन समजेल. तोपर्यंत हे चिन्ह तुम्ही लक्षात घ्या, याचं चित्र तुम्ही एकदम डोक्यात फिट करून घ्या. आता बघा एकेरी अवतरण चिन्ह कुठे वापरतात बघा, एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. आता याचं उदाहरण पहा, संयम हा यशाचा मूलमंत्र आहे. आता संयमवर आपल्याला जोर द्यायचा आहे म्हणून त्यांनी काय केलं, एकेरी अवतरण चिन्ह त्या संयमला वापरलं आहे. लाला लजपतराय यांनी सायमन परत जा ही घोषणा केली होती. आता लाला लजपतरायचं मत कोणतं आहे, सायमन परत जा. ते एखाद्याचं मत दाखवण्यासाठी आपल्याला वापरतो ना, तर बघा सायमन परत जा हे लाला लजपतरायचं मत होतं, ते दाखवण्यासाठी त्यांनी काय केलं आहे, इथे एकेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे एकेरी अवतरण चिन्हाचा वापर होतो. आपल्याला इथे हे वापर कुठे होतो हे लक्षात ठेवायचं आहे आणि उदाहरण लक्षात ठेवायचं आहे. आणि असे उदाहरण काय करायचे आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकात शोधायचे आहे. मग तुम्ही पाठ्यपुस्तक शोधले तर तुम्हाला काय होईल, चटकन समजेल. आता ही एकेरी अवतरण चिन्ह आहे, अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहे. दुसरं बघूया दुहेरी अवतरण चिन्ह. बघा एकेरी अवतरण चिन्हामध्ये अशी सिंगल अशी रेषा होती, इथे डबल अशी रेषा आली आणि मधामध्ये काहीतरी लिहिलेलं असते. अशा प्रकारे हे दुहेरी अवतरण चिन्ह असते. आणि उदाहरण पाहिल्यानंतर आपल्याला चटकन असं समजेल की कशा प्रकारे हे दुहेरी चिन्ह वापरतात. बघा बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसेच दाखवताना हे चिन्ह वापरतात. समजा एखादी बोलू राहिला आणि आपल्याला ते लिहायचं आहे तेव्हा आपल्याला हे अवतरण चिन्ह वापरतो. बघा रमेश म्हणाला, काय म्हणाला रमेश, मी उद्या पुण्याला जाणार आहे. रमेश म्हणाला, आता रमेशचं जे बोलणं आहे ते मला जसेच्या तसे दाखवायचं आहे, त्याकरता मी उद्याला पुण्याला जाणार आहे हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये दाखवलं आहे. आईने विचारले, काय विचारले आईने, तू अभ्यास केला का? मग हे आईच्या तोंडचे शब्द आहे, ती जसे तशी बोललेलं दाखवायचं आहे. आईने विचारले तू अभ्यास केला का, बघा तू अभ्यास केला का हे अवतरण चिन्हामध्ये दाखवलेलं आहे. गुरुजीने नेहमी सांगितले, काय सांगितले, कष्ट करा आणि यश मिळवा. ते काय केलं आहे, कष्ट करा आणि यश मिळवा हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये दाखवलेलं आहे. समोर चिन्ह आहे संयोग चिन्ह. बघा संयोग याच्या शब्दामध्येच आपल्याला समजते चिन्हाचा अर्थ, म्हणजे काहीतरी आपल्याला जोडणे आहे. आणि हे चिन्ह कोणतं आहे बघा, एक आडवी रेष आहे, अशा प्रकारचे चिन्ह आहे. तुम्ही काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला ते चिन्ह लक्षात राहील. आता संयोग चिन्हाचा वापर कुठे कुठे होतात, दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. बघा दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. ओळीतील शेवटचा शब्द तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना संयोग चिन्ह वापरतात. हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होते की समजा आपण एखादा शब्द लिहितो आणि तिथून कशी ओळ संपून जाते आणि मग तो शब्द अर्धवट राहतो, पण त्या शब्दाचा जो अर्धवट भाग आहे तो आपल्याला संबंध दाखवण्यासाठी आपण काय करतो, एक अशी आडवी रेषा तिथे मारतो आणि मग समोर त्या शब्दाचा अर्धा भाग लिहितो. याकरता हे चिन्ह वापरतात. आता उदाहरण पाहूया, प्रेम विवाह. आता बघा, दोन शब्द आहे, प्रेम वेगळं, विवाह वेगळं, ह्या दोन शब्द आहे, त्यांना जोडण्यासाठी त्यांनी हे चिन्ह वापरलं, संयोग चिन्ह. आता बघा, समोरचा शब्द आहे क्रीडा संकुल. क्रीडा वेगळा आहे आणि संकुल वेगळा आहे, हे दोन वेगवेगळे शब्द आहे, पण त्या दोन शब्दांना काही संबंध दाखवायचा आहे. हां, दोन शब्द आपल्याला जोडून दाखवायचे आहे, त्याकरता क्रीडा आणि संकुल याच्या मधामध्ये संयोग चिन्ह वापरलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संयोग चिन्हाचा वापर होतो. तर व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.